हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा शहाण्णव सदोतीस शहात्तर अठ्याहत्तर शहाऐंशी किंवा ऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव नव्वद एकतीस.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतून गहाळ झालेले मोबाईल मोबाईलधारकांना ते सापडून परत दिलेले आहे. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या पोलीस अ, कॉन्स्टेबल पोलीस शिपाई अंजना भांगरे यांनी सी ई आय आर या ॲपच्या माध्यमातून जवळपास पंचवीस मोबाईल शोधून जे आहे तर संबंधित जे व्यक्ती आहे, मोबाईलधारक आहे, त्यांना ते परत केलेले आहे. आणि आज कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या हस्ते ते अ, सुपूर्द करण्यात आलेले आहे. जे मोबाईलधारक आहे त्यांना, मूळ मालकांना ते सुपूर्द करण्यात आलेले आहे. खऱ्या अर्थाने आपण जर बघितले तर कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल रमेश जडे यांचा सुद्धा मोबाईल हरवलेला होता आणि विशेष म्हणजे त्यांच्याच पत्नी असलेल्या अंजना भांगरे हे म- महिला पोलीस शिपाई आहे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये आणि त्यांनी ते मोबाईल जे आहे ते शोधून संबंधित इसमांपर्यंत किंवा संबंधित जे मूळ मालक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केल्याने सर्वत्र जे आहे तर त्यांचं अभिनंदन केलं जात आहे आणि अ, ज्यांचे मोबाईल सापडलेले आहे त्यांनी देखील पोलीस प्रशासनाचे आभार मानलेले आहे.
मागील वर्षी शासनाकडून सी ई आय आर म्हणजे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर हे एक अ, ज्या नागरिकांचे गहाळ झालेले किंवा हरवलेले मोबाईल शोधण्यासाठीचं एक ॲप सुरू करण्यात आलेलं होतं आणि सदरचं ॲप मान्य पोलीस अधीक्षक अ, अहिल्यानगर यांच्या मार्फतीने प्रत्येक पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगानं आपल्याकडील C C T N S admin महिला पोलीस शिपाई बांगरे यांच्याकडे सदरची कामगिरी आपण सोपवण्यात आलेली होती. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे दोन हजार पंचवीस या साली एकूण छप्पन्न मोबाईल हरवलेले किंवा गहाळ झालेले होते, ज्याची नोंद आपल्या पोलीस स्टेशन येथे घेण्यात आलेली होती. मपोशी बांगरे यांनी अ, अथक परिश्रम घेऊन सदर ॲपचा परिपूर्ण असा फायदा घेऊन अ, पूर्ण गहाळ झालेले किंवा हरवलेले असे बावन्न मोबाईल शोधण्यामध्ये यश आलेलं आहे त्यांना. आणि सदरचे मोबाईल आपण मागच्या वर्षी देखील अ, आठ मोबाईल दिलेले होते आणि आज रोजी आपण एकूण अ, बारा मोबाईल ज्यांचे हरवलेले आहेत त्यांच्या ताब्यात दिलेले आहेत.
तर एका पोलीस कर्मचाऱ्याचा देखील मोबाईल चोरीला गेला होता, नेमकं काय?
आमच्याकडेच नेमणुकीस असलेले पोलीस शिपाई रमेश जडे यांचा देखील मोबाईल अ, बाजारामध्ये गहाळ झालेला होता, तर सदर ॲपचा ॲपद्वारे त्यांचा मोबाईल देखील आपल्याला शोधण्यात यश आलेलं आहे.
दादा, नेमकं कुठून तुमचा मोबाईल हरवलेला होता, कधी हरवला होता आणि काय नेमकं सांगा तुम्हाला?
दोन हजार तेवीसमध्ये बस कोपरगाव बस स्टँडवरून मोबाईल हरवला होता. तो आज अ, सरांनी, कोळी सरांनी आणि भांगरे मॅडम यांनी अ, मिळवून दिल्याबद्दल त्यांचे आभार.
नेमकं ऑनलाईन तक्रार.
तक्रार केली होती. हं, नगरमधून केली होती.
काय आनंद होतो आज तुमचे मोबाईल?
मोबाईल मिळाल्याबद्दल धन्यवाद आणि अ, असा आनंद होतोय का बुवा गेलेली वस्तू आपल्याला पूर्ववत परत आहे तशी भेट मिळाली. हं.